गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, मोहनात दंग राधिका.
सात स्वरांनी केली प्रार्थना, सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना.
सन्माननीय विलास मिस्त्री बुवा पोयरे, ज्यांनी प्रथम या संगीत वर्गात 2020.
नमस्कार मंडळी, मी रोहन आणि स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओत. तर मंडळी, आज तारीख असा 13/2026 आणि आमच्या त्रिंबक गावच्या श्रीदेव रामेश्वर मंदिराचो द्वितीय वर्धापन दिन असा. तर 13, 14, 15 3 दिवस कार्यक्रम चालू असत. तर तुमका दाखवतलय मी आणि दशावतार नाटकसुद्धा असा, तासुद्धा तुमका दाखवतलय. संपूर्ण नाही पण जे मेन मेन मुद्दे आहेत ते तुमका नक्की दाखवतलय. आणि हां, चिंदर गावचा सुपुत्र सोहम चिंदरकर याचा गायनसुद्धा तुमका बघू गावणार असं आणि आपले परममित्र असत ते, तर याचा गायनसुद्धा तुमका बघू गावणार असा. तर व्हिडिओ एंडपर्यंत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आपण रामेश्वरच्या देवळाकडे जातो, अर्ध्या वाटेत इलो. तर चला. फायनली या मंडळी आपण इलो रामेश्वरच्या देवळाकडे. समोर बघू शकता. तर चला आता आपण आतमध्ये जाऊया.
तर मंडळी आता 1:30 वाजलो आणि आपण आता जेवूक चाललो, जेवूचं शूट घेऊक जातो. आता दुपार झालेली आता. तर चला जास्त काय 2 मिनिटावर देवळात हा बघा तिकडे असा दिसता नाही. तर चला.
अजून कोणाला म्हणायचे असतील त्यांनी आपली इच्छा व्यक्त करायची आहे. या ठिकाणी मी एक श्लोक सादर करा.
काय झालं?
उमेश बाणे यांना विनंती करतो की त्यांनी एक श्लोक सादर करावा. अतिशय.
तर मंडळी आता संध्याकाळचे 4 वाजले असत आणि आपल्याक आता रात्री परत जाऊचं असं देवळात. तर मंडळी नाटकाचा जो व्हिडिओ असत तो तुमका पार्ट 2 मध्ये दिसतलो. आता फक्त आपल्या कसं वर्धापन कसं झालं आणि भजनं वगैरे तुमका ह्या व्हिडिओत दाखवतलोय आणि पार्ट 2 तुमका दशावतारांचं नाटक. तर चला जास्त वेळ करूया नको आणि आपण आता 7-8 वाजेपर्यंत देवळाकडे जाऊया.
गोकुळात रंग खेळतो, रंग खेळतो श्रीहरी, मोहनात दंग राधिका, दंग राधिका भाबडी लावी तोलळा, श्याम सावळा
काय
रंग हा निळा, सुर बासुरीचा मोहवी म्हणा, बासुरी तया रंगला सोडवू कसा रे सांग मोहना, जीव प्राण होऊन कान्हा, श्याम रंग लावून कान्हा, सोडून गोकुळ कान्हा जाऊ नको, जाऊ नको रे, जाऊ नको, जाऊ कृष्णा, जाऊ नको, जाऊ नको ना, जाऊ नको रे, जाऊ नको, जाऊ आ आ आ या रे या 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 या रे. नाचू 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 अवघे जण, भावे आनंदे भरून या रे नाचू अवघे जण, भावे आनंदे भरून. या रे या या रे या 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 रे नाचू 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 अवघे जण.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे. सात स्वरांनी केली प्रार्थना, सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना. सात स्वरांनी केली प्रार्थना, गणराया तुम्ही यावे नर्तना. यावे नर्तना. गणराया तुम्ही यावे नर्तना. रंगमंचती या विश्वाचा, रंगमंचती या विश्वाचा, ताल होऊ दे भिडू दे नाद, ताल होऊ दे भिडू दे नाद. थरारती दाही दिशा चकित हो उषा निशा, थरारती दाही दिशा चकित हो उषा निशा, चरणात भिडे पखवाज, ज्याच्या तालावर नाचे गणेशू निनादती पैजणे. तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई, स्वामी तूच, स्वामी तूच, तू माझी आई.
तूच गजानन तूच साई, तूच गजानन तूच साई. जिने तुला गंधात मिरविले, विरह दुःख पदरात झेलले. जिने तुला गंधात मिरविले. जिने तुला गंधात. भक्तांची सावली गमा माझी, भक्तांची सावली गमा माझी, स्वामी राजमाऊली गमा माझी, स्वामी राज माऊली गमाय माझी, स्वामी राज माऊली, स्वामी राज माऊली गमाय माझी, स्वामी राज माऊली. भक्तांची सावली गमाय माझी, भक्तांची सावली गमाय माझी, स्वामी राज माऊली गमाय माझी, स्वामी राज माऊली गमाय माझी, स्वामी राज माऊली. तू असता गे सांगा की पथ सारे उजळून येती, तू असता गे सांगा की.
आ आ तू असता गे सांगा की पथ सारे उजळून येती, वाट जी जाहली वाट जी जाहली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी स्वामी समर्थ गाता गाता मन सारे तल्लीन होता, स्वामी समर्थ गाता गाता. आ स्वामी समर्थ गाता गाता मन सारे तल्लीन होता, कल्पनता भेटली, कल्पनता भेटली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली. भक्तांची सावली ग माय माझी, भक्तांची सावली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज माऊली, स्वामी राज माऊली ग माय माझी, स्वामी राज स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींचा देतील, स्वामींचा देतील चारतनी, स्वामींचा देतील चारतनी, स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, माझ्या श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी. अक्कलकोटी स्वामी दरबारी भाग्य उजळले जीवनद्वारी, अक्कलकोटी स्वामी दरबारी. अक्कलकोटी स्वामी दरबारी भाग्य उजळले जीवनद्वारी, करुणा उजळे नयनातुनी मोक्ष सुख व्हावे धनी, करुणा उजळे नयनातुनी, मोक्ष सुखा व्हावे धनी. स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी. दीन मनाने पसरा झोळी, देई सारे स्वामी माऊली. दीन मनाने पसरा झोळी. तळहाताच्या रेषांनी, तळहाताच्या रेषांनी सहज सुखा भोगी कुणी, तळहाताच्या रेषांनी सहज सुखा भोगी कुणी, स्वयंप्रकाशी तू तारा. स्वयंप्रकाशी तू तारा, चैतन्याचा गाभारा, भरपंखातून स्वप्न उद्याचे, भरपंखातून स्वप्न उद्याचे, झेप घे पाखरा, उधळून घेसी दारवता मन मंदिरा, ते जाणे उधळून घेई दारका मन मंदिरा. नी नी दा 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 नी नी दा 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 नी नी दा दा रे रे दा दा नी दा. म प म प म प म प नी द प म प म ग रे ग रे ग रे सा ग रे रे सा ग रे सा ग रे रे सा ग रे म प म प नि द प प नि स रे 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 प नि स म ग रे रे प म ग रे ग नि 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 दा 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 नि नि दा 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 नि नि दा दा नि दा दा नि दा दा नि आ आ आ आ दीन मनाने दसरा जोई देई सारे स्वाभिमानी गुणी न जाई रित्या करानी, गुणी न जाई रित्या करानी, साधकाला दया तुम्ही. स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी. स्वामीच देतील, स्वामीच देतील आधार स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी, स्वामींच्या दरबारी काय कमी, काय कमी, काय कमी.
मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. तर आपण भेटूया Kokan Ek Swarg यूट्यूब चॅनलच्या एका धमाकेदार नवीन व्हिडिओ. तवसर जय महाराष्ट्र.